नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. कुठरे तालुका पाटण येथील श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात संपन्न. दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस ते दिनांक एक मे दोन हजार चोवीस या सप्ताहात वीणापूजन करून या सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. या काला कालावधीत प्रवचन, हरिपाठ, कीर्तन, काकड आरती, ज्ञानेश्वरी वाचन व दीपोत्सव कार्यक्रम अनेक भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात, आनंदाने, भक्तिमय वातावरणात पार पडला. या पारायण सोहळ्यातील दीपोत्सव शिवसमर्थ परिवाराच्या वतीने श्री नितीन पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच अविनाश रामचंद्र पवार दादा यांच्या हस्ते ज्ञानेश्वरी वाचक मंडळींना प्रोत्साहनपर भेटवस्तू देण्यात आल्या. अखंड हरिनाम सप्ताह व्यासपीठ चालक हरिभक्त पारायण चंद्रकांत मस्कर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली भक्तिमय वातावरणात श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सप्ताह सोहळ्याचा स्पेशल रिपोर्ट खास आपल्यासाठी.
पांडुरंगी भाऊ पांडुरंगी भाऊ चरण सर्वदा चरण सर्वदा हान तुझे पंढरीनाथा, हान तुझे पंढरीनाथा, हान तुझे पंढरीनाथा, हान तुझे पंढरीनाथा, वदनी तुझे मंगल नाम, वदनी तुझे मंगल नाम.